मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे कर्मवीर काकासाहेब वाघ कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, पिंपळगाव Baswant या ठिकाणी महाविद्यालयाचे सोमवारी सहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये लोणवाडी, तालुका निफाड, nashik या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराचं उद्घाटन सोमवारी निफाडचे आमदार दिलीप बनकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी शस्त्रपूजन करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमाला मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, मविप्र उपाध्यक्ष विश्वास मोरे, महिला संचालिका सौ शोभाताई बोरस्ते, भागवत बाबा बोरस्ते, स्थानिक व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवींद्र मोरे, लोणवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सौ पल्लवी अमोल साळवे, उपसरपंच श्रीकांत जाधव, लोणवाडीचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर दौड, ग्रामसेविका सौ एस एस सोनवणे, सोसायटीचे सभापती पंडितराव चोपडे, दिलीपराव चोपडे, सुनील चोपडे, संजय नवले, बाळासाहेब दौंड, सुधाकर दौंड, श्रीराम दौंड, संपत दौंड, भिकाजी साळवे, नरेंद्र गरुड, रावसाहेब जाधव, रामनाथ चोपडे, अमोल साळवे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे, उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप माळोदे, भगवान कडलक, लोणवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सभासद, लोणवाडी परिसरातील मविप्र समाजाचे सर्व सन्माननीय सदस्य आणि विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी पत्रकार दिनाच्या निमित्तानं पिंपळगाव परिसरातील पत्रकारांचा महाविद्यालयाच्या वतीनं सत्कार देखील करण्यात आला.
हे जे श्रमसंस्कार शिबिर आपण या ठिकाणी घेत असतो, त्या शिबिराच्या माध्यमातून मी सरांना तेच विचार, एकशे पंच्याहत्तर मुलं आणि मुली या ठिकाणी आहेत, त्यामध्ये जास्त मुली आहेत आणि कमी मुलं आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला आपल्याला सवय लागावी. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी ठाकरे साहेब एकोणावीसशे त्र्याऐंशीला ह्याच कॉलेजमधून एन एस एसच्या कॅम्पला मुखेडला त्या ठिकाणी सातत्याने दोन वर्ष त्या ठिकाणी जात होतो. हे जात असताना त्यावेळेला रस्त्याची साफसफाई करणे, गटारी असेल त्या काढायच्या, खड्डे खोदायचे, झाडं लावायचे, गाव असेल, रस्ता असेल, स्वच्छ कसं करता येईल त्या दृष्टिकोनातून आपण सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत असतो. हायस्कूल जीवनामध्ये एन सी सी असेल आणि कॉलेज जीवनामध्ये एन एस एसच्या माध्यमातून सर्व मुलं असतील, मुली असतील, घरी त्यांना कधी कामाची काहींना सवय नसते, परंतु आपण एक सहा सहा दिवस आल्यानंतर बाहेर बाहेरच्या जगाचा सुद्धा सुखदुःख काय आहे, बाहेरच्या परिसराच्या अडीअडचणी काय आहेत त्या ठिकाणी समजून घेता येतात आणि निश्चित समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्या दृष्टिकोनातून या गावाची व्यवस्था, साफसफाई, स्वच्छता कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून हे मुलं मुली कॉलेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न करतात. त्यासाठी ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, त्यांचीसुद्धा एक जबाबदारी असते. ही सुद्धा एक चांगल्या घरातले मुलं मुली शाळेमध्ये शिक्षण घेत असताना त्यांना दोन वर्षासाठी हा कॅम्प त्या ठिकाणी करायचा असतो. आणि सर्व करत असताना निश्चितच आपल्या गावातील साफसफाई करण्यासाठी ग्रामपंचायतीचे सुद्धा जे काही कर्मचारी असतील त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी लक्ष ठेवून जे जे करता येईल ते चांगलं काम त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. आणि मुलांना त्यापेक्षाही मुलींना तर हे अतिशय चांगले अनुभव, कारण सात दिवस आपण बाहेर येत असताना याच ठिकाणी राहायचं आहे, याच ठिकाणी आंघोळ करायची, आपले कपडे असतील कपडेसुद्धा त्या ठिकाणी धुवायचे. कधी कधी तर कपडे घरी कोणी धुवत पण नाही. आणि अशी परिस्थितीमध्ये तिथं काही बंगल्यामध्ये राहणाऱ्या मुली असतात, गरम पाणी असतं या ठिकाणी, आता गार पाणी गरम पाणी सगळंच आपल्याला गॅसवर त्या ठिकाणी गरम पाणी करावं लागेल थंडीच्या गोष्टीमध्ये. आणि जे काही चांगलं करता येईल काही व्याख्यानं पण या ठिकाणी ठेवलेली असतात, या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या गोष्टी निश्चित आपल्याला त्या ठिकाणी करता येतील. एक हा विद्यापीठाचा सुद्धा उपक्रम असतो, या उपक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला एक चांगली सवय लागावी आणि एक आपल्या दृष्टिकोनातून एक सर्टिफिकेटसुद्धा भविष्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असतं. मुलांनासुद्धा हा उपक्रम त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे गेल्यानंतर, जसं आम्हीसुद्धा एक चाळीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी एन एस एसच्या कॅम्पच्या माध्यमातून जे काही करता येईल त्यावेळचे शिक्षकवृंद असतील, आमच्यासारखे विद्यार्थी असतील, त्यांनीसुद्धा या सहभाग त्या ठिकाणी घेतला होता. आणि हे सर्व करत असताना आज सरचिटणीसांनासुद्धा त्या ठिकाणी नाशिकला
कॉलेजच्या जीवनामध्ये असताना अशा प्रकारच्या कॅम्पची जी काही मजा आहे ती ज्यांनी हा कॅम्प केला त्यांनाच ते लक्षात येईल. कारण या आपल्या नेहमीचं जे काही रुटीन असतं, सकाळी उठायचं, कॉलेजला जायचं, बाकी नंतर अभ्यास करायचा किंवा इतर गोष्टी असतील, त्याला त्याच्यात काहीतरी वेग वेगळेपणा यावा आणि आपल्या नवीन रुटीन काहीतरी मिळावं या दृष्टीने अशा प्रकारे जे काही हिवाळी श्रमसंस्कार शिबिर आयोजित क करतात त्यावेळेस खऱ्या अर्थाने सात आठ दिवस आपल्याला एक वेगळा अनुभव येत असतो. या आठ दिवसाच्या काळामध्ये आपल्याला वृक्षारोपण असेल, ग्राम स्वच्छता असेल, शोष खड्डे असतील, इतर आणखीन काही कार्यक्रम असतील, हे सगळं आपल्याला करायचे असतात. आणि याच्यामध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्रितपणे हे काम करत असताना कुठल्या प्रकारचा त्यांना त्रास होत नाही, कुठलाही श्रम जाणवत नाही, कारण हसत खेळत हे काम होत असतं. आणि एक प्रकारे जे विद्यार्थी कधी घरामध्ये पाण्याचा ग्लाससुद्धा उचलून ठेवत नाही त्यांना त्या ठिकाणी पाटी पावडं टिकाव घेऊन काम करावं लागतं. हा सुद्धा एक चांगला अनुभव आहे. आणि श्रमाचं महत्त्व आपण ओळखलं पाहिजे. महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की तुम्ही खेड्याकडे चला, श्रमाचं महत्त्व ओळखा, कारण श्रमामध्येच खऱ्या अर्थाने एक आनंद आहे. जोपर्यंत आपल्याला घाम निघत नाही शरीरातून तोपर्यंत आपल्यालासुद्धा चांगलं वाटत नाही किंवा तब्येतही चांगली राहत नाही. त्याच्यामुळे श्रमाचं महत्त्व आहे ते आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने या अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळत असते. याच्यामध्ये जलस्रोतची स्वच्छता असेल, नदीची स्वच्छता असेल, लोकशाहीतील सहभाग असेल, जनजागृती असेल, या सगळ्या गोष्टींचा पण उपयोग होतो. आत्ताच आम्हाला संविधानाची जी प्रत दिली गेली ती प्रत सुद्धा मला वाटतं सगळ्या नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी त्या पुस्तकाचं वाचन करणं गरजेचं आहे. ज्या ग्रंथाच्या आधारे आपल्या देशाचा कारभार चालतो ते संविधान हे अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे. त्याचं महत्त्व आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्या व्यक्तिमत्वाचा विकाससुद्धा फार महत्त्वाचा आहे. क्रीडा असेल, कला असेल, श्रमसंस्कार शिबिर असेल, या सगळ्यांचा जर तुम्ही तुमच्या कॉलेज जीवनामध्ये वापर केला तर मला वाटतं सगळे विद्यार्थी हे अतिशय बहुश्रुत आणि चांगले नागरिक घडण्याच्या दृष्टीने त्याचा फायदा होणार आहे. याच्यामध्ये आज डिजिटल साक्षरता साक्षरता अभियान हे सुद्धा आपल्याला राबवायचं आहे. ग्रामस्थांना तुम्ही या अभियानाच्या द्वारे जनजागृती करायची आहे. आजच्या या डिजिटल युगामध्ये फसवणुकीचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. मोबाईलमध्ये काहीतरी मेसेज येतो की तुम्हाला बॅट लॉटरी लागलेली आहे, तुम्ही हे अमुक बटन दाबा, ही लिंक ओपन करा, आणि ते केलं की आपल्या अकाउंटमध्ये असलेले सगळे पैसे त्या ठिकाणी गायब होऊन जातात किंवा ते त्या चोरी होतात. त्याच्यामुळं ही साक्षरता आपल्या ग्रामस्थांनासुद्धा करणं हे या अभियानामध्ये आपण या याचासुद्धा समावेश केलेला आहे. रस्ता सुरक्षा असेल, जलमृदा साक्षरता असेल, कन्यारत्न वाचवा.
Baswant N H three digital, Pimpalgaon.